सालाबाद प्रमाणे यंदाही श्री संत ज्ञानेश्वर महाराज व श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखींचे आगमन शुक्रवार दिनांक 20 जून 2025 रोजी पुणे शहरामध्ये होणार आहे शनिवार दिनांक एकवीस जून रोजी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी विठोबा मंदिर भवानी पेठ येथे तर श्री संत तुकाराम महाराज पालखी निवडुंग्या विठोबा मंदिरात मुक्कामी राहणार आहेत श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी बोपखेल फाटा विश्रांतवाडी संगमवाडी संचेती हॉस्पिटल चौक शिमला ऑफिस फर्ग्युसन कॉलेज रोड तर श्री संत तुकाराम महाराज पालखी बोपोडी हॅरिस पूल संचेती हॉस्पिटल चौक शिमला ऑफिस इथपर्यंत येऊन एकत्रित दोन्ही पालख्या टिळक चौकातून लक्ष्मी रोडने आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचणार आहेत शनिवार दिनांक एकवीस जून रोजी पूर्ण वेळ पालखी दर्शनासाठी वरील ठिकाणी राहणार रा असून रविवार दिनांक बावीस जून रोजी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी पहाटे भैरोबा नाला हडपसर गाडीतळ पूर्वी देवाची देवेघाट मार्गे करेल। सासवडकडे प्रस्थान तसेच श्री संत तुकाराम महाराज पालखी भैरोबा नाला हडपसर गाडीतळ हडपसर कदमवाक वस्ती लोणी काळभोर येथे मुक्कामी राहणार असून सोमवार दिनांक तेवीस जून रोजी पहाटे यवतच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे वरील दोन्ही पालख्यांचे आगमन मुक्काम व प्रस्थानासाठी पुणे शहर वाहतूक शाखेकडून यावर्षी वाहतुकीचे नियोजन करण्यात आले आहे गुरुवार दिनांक एकोणीस जून रोजी मध्यरात्रीपासून पुणे शहराच्या सर्व बाजूंनी होणारी जड अवजड वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात येत आहे यामध्ये बोपोडी चौक हरिस ब्रिज खडकी राजीव गांधी ब्रिज औंद ब्रेमेंड चौक औंद बोपखेड फाटा विशांतवाडी खराडी बायपास चौक केसनंद गाव केसनंद फाटा चौक वाघोली लोणीकंग थेऊर फाटा तुळापूर फाटा लुणीकंद राधा चौक बाणेर सुस रोड पाषाण चांदणी चौक पौर रोड वारजे जंक्शन वडगाव ब्रिज धायरी नवले ब्रिज भूमकर चौक कात्रज कात्रज चौक हडीमशीन चौक कोंढवा मंतरवाडी फाटा वैदवाडी चौक हडपसर थेऊर फाटा लुणी काळभोर दिवे घाट घाटमाथा रविदर्शन हडपसर या एकूण तेवीस ठिकाणांपासून पुढे सर्व प्रकारच्या जड अवजड डंपर, मिक्सर स्लो मुव्हिंग इत्यादी वाहनांना प्रवेश बंदी करण्यात येत आहे पुणे शहरात न येता इतर शहरांमध्ये जाताना व येतानासाठी सोलापूरकडील वाहन चालकांनी मुंबईकडे जाण्यासाठी चौफुला केडगाव न्हावरे फाटा आळे फाटा या मार्गाचा वापर करावा कोल्हापूर सांगली सातारा कडून अहिल्यानगर कडे जाणाऱ्या व येणाऱ्या वाहनांना पंढरपूर फाटा शिरवळ निरा मोरगाव सुपे केडगाव चौफुला न्हावरा शिरूर मार्गे अहिल्यानगर कडे जावे कोल्हापूर सांगली सातारा कडून मुंबईकडे जाणाऱ्या व येणारी वाहने कात्रज बायपास मार्गे जातील पालखी आगमनाच्या वेळी शहरातील मुख्य रस्ते यामध्ये बोपोडी चौक चर्च चौक बाबा चौक संचेती चौक आरटीओ चौक फर्ग्युसन कॉलेज रोड टिळक रोड लक्ष्मी रोड येथील वाहतूक आवश्यकतेनुसार बंद करण्यात येईल